मैदानातील दहा सुटला आणि दहा मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
पलीकडे सुंदर अशी गाडी पळते शिरसवडीकरांची रायफल आणि दरेवाडी पुणे मोरगावकरांचा भोळा उर्फ शंकर. गड क्रमांक दहाचा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या बाळू ड्रायव्हर मांडवीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सिया समीर शेठ वाडकर, अजित शेठ जगदाळे मोरगावकरांचा भोला उर्फ शंकर पाहिला आणि त्यातोडीला आरवी पंकज गाडगे शिरसवडीकरांची रायफल पाहिली. रायफल आणि शंकरची सुंदर अशी गाडी पाहिली बाळू ड्रायव्हर मांडवीकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी या भोळा उर्फ शंकर बैला.